गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बापूसाहेब चाटे हे मंगळवारी रात्री प्राथमिक केंद्रात कर्तव्यावर असताना आरोग्य केंद्रामध्ये फुल झिंगाट अवस्थेत मद्यपान केलेले आढळून आल्याने आमदार प्रशांत बंब यांनी याची दखल घेत त्यांच्यावर तात्काळ कर्तव्यास कसूर केल्याप्रकरणी शिस्तभंगाची कारवाई करून विभागीय चौकशी व्हावी व होणाऱ्या रिक्त जागेवर त्वरित नवीन अधिकारी नेमणूक करावे, यासाठी आरोग्य उपसंचालक व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना लेखी पत्राद्वारे कळवले आहे. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार लासूर स्टेशन या ठिकाणी असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्रातील कार्यरत वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बापूसाहेब चाटे हे आरोग्य केंद्रात कर्तव्यावर रुजू असताना रात्रीच्या सुमारास टायगर ग्रुपच्या सुरेश साळुंके व MG ग्रुपचे अनिकेत अरुणाचलम व त्यांच्या पदाधिकारी यांनी लासूर गंगापूर मार्गावर कराळे वस्तीजवळ अपघात झालेल्या एका तरुणाला प्राथमिक आरोग्य केंद्रात जखमी अवस्थेत आणले होते. मात्र चाटे हे मद्यपान करून मद्यधुंद नशेत आढळून आले. चाटे हे जखमी तरुणावर उपचार करण्याच्या अवस्थेत नव्हते. त्यामुळे अपघातग्रस्ताला तातडीने खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र त्याला गंभीर इजा झाल्याने त्याला छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात हलवणे गरजेचे होते. यामुळे पुन्हा प्राथमिक उपचार करून त्यांना पुन्हा प्राथमिक आरोग्य केंद्रात आणण्यात आले. रेफर लेटर वर सही करण्याच्या अवस्थेत देखील डॉक्टर चाटे नव्हते. यामुळे उपस्थित असलेल्या महिला कर्मचाऱ्यांनी रेफर लेटर दिले व जखमी तरुणाला घाटीत हलवण्यात आले. वेळेस उपचार मिळाले नसते तर जखमी तरुणाला जीवितास धोका निर्माण झाला असता. त्यामुळे उपस्थित गावकरी प्रचंड भडकलेले होते. तर या दोषी डॉक्टरवर कारवाई करण्याची मागणी गावकऱ्यांकडून करण्यात येत असून या सर्व प्रकरणाचा व्हिडिओ हा सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला. याची दखल घेत आमदार प्रशांत बंब यांनीही उपसंचालक यांना व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना लेखी पत्र देऊन डॉक्टर चाटे यांच्या चौकशी होऊन तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. टायगर ग्रुप व MG ग्रुपच्या पदाधिकारी यांच्यामुळे डॉक्टर बापूसाहेब चाटे यांचे बिंग फुटले. सावंगी येथील कार्तिक सूर्यवंशी या जखमी तरुणाला टायगर ग्रुपचे सुरेश साळुंके व MG ग्रुपचे अनिकेत अरुणाचलम यांनी नागरिकांच्या मदतीने जखमी अवस्थेत प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी आणले होते. मात्र या ठिकाणी कर्तव्यावर असणारे डॉक्टर चाटे हे दारूच्या नशेत फुल झिंगाट होते. त्यांना धडे उभे राहता येत नव्हते. त्यामुळे ते जखमी तरुणावर उपचार करण्यास असमर्थ होते. त्यामुळे पुन्हा खाजगी रुग्णालयात व पुन्हा प्राथमिक केंद्र व त्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात असा प्रवास या जखमी तरुणासोबत घेऊन टायगर ग्रुप व MG ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांनी केला. या दोन्ही ग्रुपच्या सदस्यामुळे जखमी तरुणाचे प्राण वाचले.
नमस्कार सर्वांना, गावकरी मंडळींना. येथील लासूर सर्कल अंतर्गत असलेलं घाटी रुग्णालय उपकेंद्र लासूर स्टेशन सांगूर ग्रामपंचायत अंतर्गत येतं. आणि वरतून दुसरा महत्त्वाचा विषय, काल सायंकाळी 20 दिनांक 20 जानेवारी रात्री 9:30 ते 9:45च्या सुमारास सांगवी येथील एक मुलगा, त्याचं नाव कार्तिक सूर्यवंशी, याचं गंगापूर रोड येथे ॲक्सिडंट झालं. तर आम्ही त्याला ह्या रुग्णालयामध्ये घेऊन आलो. घेऊन येता क्षणी इथं आम्हाला काही रिप्लाय वगैरे भेटलं नाही. डॉक्टर साहेब काही उठले नाही. डॉक्टर साहेब उठले नाही म्हणून मी येथील खाजगी रुग्णालयात शिवना हॉस्पिटल येथे घेऊन गेलो. तिथं घेऊन गेल्यानंतर मला त्याला घाटी रुग्णालयात हलवण्याचा तिथून मला रिप्लाय आला. तर मी त्या रिप्लायचं पालन करून मी परत घाटी रुग्णालयात आलो ॲम्ब्युलन्स घेऊन. ॲम्ब्युलन्समध्ये तर येथील डॉक्टर बाबासाहेब चाटे आहे की नाही, बाबासाहेब चाटे डॉक्टर हे अक्षरशः इतकी काही ड्रिंक, इतकी काही दारू पिलेले होते. दारू पिऊन त्यांच्या रूममध्ये आम्ही 1.5 घंटा दार वाजवत होतो. तिथं 2 क्वाटरी, खायची बिर्याणी हे तिथं आढळून आलं. आणि डॉक्टर इतके काही अवस्थेत होते, इतक्या भयानक का त्याचा विषय नाही. अशा डॉक्टरांना जर समजा इथं या हॉस्पिटलला आणायचं असेल तर येथील जनतेनं, या जनतेचं कसं दवाखान्याचं विलाज होईल, असे जर डॉक्टर हरामखोर डॉक्टर जर राहिले इथं हां, तर कधी विलाज होऊ शकत नाही. माझी प्रशासनाला व केंद्रीय अधिकारी साहेबांना विनंती आहे की लवकरात लवकर या डॉक्टरांवर योग्य ती कारवाई करण्यात यावी. अन्यथा जर कारवाई नाही झाली तर मी सुरेश काकासाहेब साळुंके, लासूर स्टेशन, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद, तसेच महाराष्ट्र राज्याचा सदस्य म्हणून मी चांगल्या पद्धतीत इथं मी धरणे आंदोलन करीन.
बोला. सही द्यायची आम्हाला. हे डॉक्टर साहेब एवढे दारू पिल्ले, त्यांच्याकडे रात्रीचं पेशंट आलं तरी यांनी घेतलेलं नाही. सांगली गावचं पेशंट आहे, इतके दारू पिलेले. मध्ये येऊन बघा सारखं बाजूला. हे बघा, एक तिथं राड आहे. पहिल्यांदाचा व्हिडिओ आहे तुमच्याकडे, आमच्याकडं. तुम्ही त्या टायमाला दारू पिल्ले, अजून तुम्हाला उभं राहता येत नाही. बाहेर या, या बाहेर या. घे तिकडे बाहेर. चला चला ना बाहेर, चला ना बाहेर, चला चला ना, मग मी येतो ना. चला बाहेर, चला चला, त्यांना बाहेर घे. नाही, बाहेर घे पहिले. सही घ्यायची मला त्यांची. या कागदावर मला सही लागते. मग घे लवकर, चल. तिकडे घे, तिकडं. इथं नाही, इथं सही घेणार नाही मी. मला काय करायचं मी बरोबर करतो. तीच चला, तुम्ही समोर जा.
झालं काय, तुमच्याकडे पहिले माणूस आमचा आलता, तुम्ही त्याला काय म्हणले, आम्ही तक्रार घेत नाही, तुम्ही पोलिस मेमो घ्या. पोलिस मेमो दिला, त्या बाईचं रक्त चाललं होतं, त्या बाईचं रक्त सगळं आम्ही क्लिअर केलं. तुम्हाला उठवतोय ते घंटा पण माणूस तुम्हाला उठवतोय, तुम्ही झोपते, तुम्ही तुमचा माणूस आलता तुम्हाला उठायला, आलता का नाही रे? आलता का नाही? मग नाही, यांना त्या खुर्चीवर बसायचं, ज्या खुर्चीवर ते बोलले तिथे त्यांना घ्यायचं, मी तो ते सही घेईन त्यांचीवाली.
ते ना आमचं इथं सही घेऊन टाका.
मला काय करायचं मला करता येतं बरोबर, यांना तिथे घ्यायचं.
अजिबात काय झालं?
तिथं चला, खुर्चीवर चला, घे त्यांना खुर्चीवर.
काय झालं?
काही नाही झालं, खुर्चीवर चला ना, तुम्हाला सांगतो मी सगळं.
एक दोन मिनिटं.
चला
एकच घ्या.
चला, तिथं चला, तिथं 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 खुर्चीवर बसायचं, खुर्चीवर खुर्चीवर बसायचं.
इथं घ्या पेन आणतो इथं.
काय लगेच आलो.
नाही इथं नाही, खुर्चीवर.
एक 2 मिनिटं.
हा चला ना,
चला.
चला ठीक सर.
झोपलो
पेन आणतो इथं, मी इथं सही घेऊन टाका इथं.
इथं सही नाही घेणार मी, मी खुर्चीवर सही घेणार.
5 मिनिटं झोपलो होतो.
पहिले एक घंटापूर्वी आम्ही थांबेल इथं, पोलीसची गाडी आली, पोलीसवाले आले. तुमचं चाटे साहेब नाव आहे ना?
हो.
हा, मग चांगल्या पद्धतीने ओळखतो तुम्हाला आम्ही.
हो, चला, एक 2 मिनिट आलो, एक 10 मिनिट.
चला तुम्ही समोर आता. एवढ्या गावाचं ते पेशंट इथं थांबेल, त्या पेशंटचं रक्त चाललं. तुमचे लोक, आम्ही तुमच्याकडे 9 वाजता पेशंट आणलं, तुम्ही पेशंट घेतलं नाही. आता वाजले किती? 11, 11:30 वाजले त्या मॅटरला.
घ्या.
हा, कोणची ट्रीटमेंट केली?
केलं ट्रीटमेंट केली ना आपण.
काय ट्रीटमेंट केली?
5 मिनिटामध्ये आलो.
फक्त गोळ्या लिहून दिल्या, या कागदावर गोळ्या लिहून दिल्या. ह्यो पोलिस मेमो आणून दिला आम्ही.
कोणत्या गोळ्या?
हा, हे गोळ्या लिहून दिल्या, तुम्हाला माहिती का?
MSc होती ती.
हे सगळं देतो तुम्हाला मी, तुम्ही चला ना त्या खुर्चीवर फक्त 2 मिनिटं बसायला.
Police case, police case.
हे काय सगळं दिलं ना, हे काय?
चला, 5 मिनिट.
चला 5 मिनिटं मी थांबत, मी मध्ये बसतो लागलं तर तुम्ही चला.
2 मिनिटात आलो.
अरे भैया.
थांब,
भैया, काय तुम्ही
जाऊ दे ना.
तसं नाही का?
2 मिनटं म्हणले.
सावंगीचं पेशंट आहे तर सावंगीच्या हिशोबाने घ्यायचं, मला एवढं कळलं.
मला नाही प्रॉब्लेम काही विषय,
ऐक ना भैया,
तुमचं काय, तुम्ही काय?
पण माणसाला उभी राहता येते बघा.
आम्ही कोण तुम्हाला माहिती?
आम्ही तुम्हाला स्पष्ट म्हणलो ना, चुकी त्यांची झाली आहे.
तो विषय नाही. झालेली ना, त्यांना सिद्ध करावं ना,
अ विशाल भाऊ,
चला ना मग मध्ये चला, बाहेर चला.
सिद्ध करावं ना. तुम्ही आम्हाला
ओ विशाल भाऊ, चला ना.
दरवाजा लावायचा नाही, बाहेर चालायचं.
सर्टिफिकेट द्या, सर्टिफिकेट द्या,
चला,
हो, 2 मिनिटं.
सर्टिफिकेट द्या.
मला सही लागते इथं
हो, लगेच
काय विषय नाही.
आणि सर्टिफिकेट लागतं मला जागेवर.
घ्या.
लगेच करू आपण.
आणि चला मग, चला,
MSc करा. चला.
सगळं केलं, MSc केलं, सगळं केलं.
ओ विशाल भाऊ,
थांबा 2 मिनिटं,
अरे या ना.
चला विशाल भाऊ, चला.
चल,
मला सगळं जागेवर लागतं.
एक मिनिट,
हां
विशाल भाऊ,
एक मिनिट आलो.
हां, चालेल लवकर.
हो.
आता दरवाजा लावायचं नाही, आता जर आलो तर मी येऊन.